नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे तुमचे आवडते चॅनल म्हणजे सीमाज किचनमध्ये. मित्रांनो, आज आपण झणझणीत खमंग आणि अगदी काही मिनिटातच तयार होणारी रेसिपी बनवत आहोत, ती म्हणजे थापीव वडी. याला झुणका वडी देखील म्हणतात, शिवाय पाटवडी देखील म्हणतात. करायला अत्यंत सोपी आणि पटकन अशी होणारे. भाजी नसेल तर अशा वेळेस अशा पद्धतीची वडीसुद्धा मस्तच, शिवाय तोंडी लावायला सुद्धा खूप छान आणि पितृपक्षामध्ये या रे वडीला खूपच मान आहे. चला तर मग आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. ही वडी चांगल्या म्हणजे एखाद्या मंगलप्रसंगीसुद्धा केली जाते. चला तर मग रेसिपीकडे वळूया. त्यासाठी मसाला घेतलेला आहे, एक टीस्पून जिरे आहेत, सात आठ लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि पाच सहा हिरव्या मिरच्या. आता ह्या मिरच्या आणि हे जे मसाले आहेत ते आपण अगदी बारीक वाटून घेऊया. याचं एक प्रकारे वाटण तयार करून घेऊया. पहा, वाटण आता रेडी झालेलं आहे. आता आपण पुढच्या रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी एक वाटी बेसन घेतलेला आहे आणि आपण या प्रमाण पहा, अगदी प्रमाणानुसारच केली तर आपली वडी खूप छान होते. आता ह्या एक वाटी बेसनमध्ये मी अर्धा टीस्पून हळद पावडर घालून घेतलेली आहे आणि आता एक वाटी बेसनसाठी आपल्याला इथे जवळपास दीड वाटी पाणी लागणार आहे आणि इथे मी अर्धा वाटी जे पाणी आहे वरचं ते अर्धा वाटी पाणी मी याच्यामध्ये टाकून याचा एक प्रकारे घोळ मिक्सचर तयार करून घेते. हे मिक्सचर एवढ्यासाठी तयार करून घ्यायचं कारण आपण ज्यावेळी हे फोडणीमध्ये घालू त्यावेळी याच्या गाठी अजिबात होणार नाहीत, त्यामुळे ह्या अशा पद्धतीचं आपण हे मिश्रण तयार करून घेऊया. आणि आपल्याला हलवायला म्हणजे हे बेसन हलवायला सुद्धा खूप मदत होते आणि गाठीसुद्धा अगदी अजिबातच होत नाहीत. आता जवळपास मी अर्धा ते पाऊण वाटी आपण इथे पाणी वापरून हे मिश्रण तयार केलेलं आहे. पहा, याच्यामध्ये एक सुद्धा गाठ झालेली नाहीये. आता हे आपण साईडला ठेवून देऊया. लगेचच आपण फोडणीकडे वळूया. त्यासाठी इथे मी गॅस पेटवलेला आहे. गॅसवर आपण एक खोलगट अशी कढई घेऊया आणि या कढईमध्ये थोडंसं या वडीला तेल आपण फोडणीमध्ये जास्त घालणार आहोत. त्यासाठी मी इथे तीन टेबलस्पून तेलाचा वापर करणार आहे. तेल चांगलं तापवून घ्यायचं आहे आणि या तापलेल्या तेलामध्ये आपण एक टीस्पून मोहरी घालून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण अर्धा टीस्पून इथे हिंग घातलेला आहे. हे दोन्ही चांगलं मस्त तेलामध्ये परतवून घ्यायचं.
छान असं भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला आता जे आपण वाटण तयार करून घेतलं ते वाटण याच्यामध्ये घालून घेऊया आणि अगदी खमंग सुवास सुटूपर्यंत आपल्याला हे चांगलं परतवून घ्यायचं, कारण आपल्या वडीला नावच आहे झणझणीत आणि खमंग अशी ही patwadi तयार होणार आहे. त्यामुळे हा जो मसाला आहे तो अगदी व्यवस्थित तेलामध्ये भाजल्यानंतर त्याचा जो सुगंध सुटतो, वा वा मस्तच. गॅसची आच मध्यमच ठेवून हा मसाला चांगला भाजायचा आहे, कारण लसूण वगैरे मस्त असं छान भाजलं गेलं पाहिजे. मग हे भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये आता पाण्याचा अंदाज म्हणाल तर आपण ऑलरेडी इथे म्हणजे दीड वाटी पाणी वापरायचं आहे. जवळपास आपण पाऊण वाटी बेसन मिक्स करताना वापरलेलं आहे. आता यामध्ये मी हळद पावडर ऑलरेडी ते बेसन मिक्स करताना घातलेली होती, तरीसुद्धा मी इथे कलर अजून छान वड्यांना येण्यासाठी अर्धा टीस्पून मी अजून हळद घालून घेतलेली आहे. तीसुद्धा मस्त तेलामध्ये चांगली परतवून घेतली मसाल्यासोबत. मसाल्याचा मस्त असा सुगंध सुटलेला आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. सर्व हे व्यवस्थित या मसाल्यासोबत चांगलं भाजून घेतल्यानंतर मी इथे पाणी म्हणाल तर पाऊण वाटी पाणी घालणार आहे. जे वाटीने पीठ घेतलं त्याच वाटीने मी पाऊण वाटी इथे वापरलेलं आहे, कारण जवळपास आपलं हे प्रमाण दीड वाटीचं प्रमाण बरोबर झालेलं आहे. पाण्याला थोडीशी उकळी येऊ द्यायची आहे, चांगली मसाला छान उकळू द्यायचा आहे. आणि त्यानंतर जे आपण मिश्रण तयार केलं होतं ते मिश्रण आपण याच्यामध्ये घालून एकसारखं हलवून घ्यायचं आहे. आणि हलवत असताना एकाच साईडने हलवायचं, म्हणजे पिठाचा पूर्णपणे असा व्यवस्थित गोळा तयार होतो. पीठ कडेने पटकन सुटायला चालू होतं, लगेच आपल्याला गॅस बंद करायची घाई करायची नाहीये. गॅसची आच एकदम लो ठेवूनच हा गोळा व्यवस्थित तयार करून घ्यायचा. आणि गोळा लगेचच झाला म्हणून आपल्याला बाहेर काढायचं नाहीये याला, आपण याला थोडासा वाफवून घेणार आहोत, म्हणजे पीठ अगदी व्यवस्थित शिजलं पाहिजे, त्यामुळे वड्या खूप छान लागतात चवीला. आता जवळपास पाच ते दहा मिनिट आपण असंच लो गॅसवर म्हणजे मंद गॅसवर आपण झाकून ठेवूया. पहा आता आपले दहा मिनिट झालेले आहेत. मस्त असं हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. मी ऑलरेडी एका प्लेटला तेल लावून ठेवलं होतं, त्याच्यावर आता हे मिश्रण काढून घेऊया. त्याचबरोबर जे आपण पळीने हलवलं होतं त्याच पळीला मी मागच्या साईडला थोडंसं तेल लावून घेतलेलं होतं आणि त्याला आता मी थापते. गरम गरम असतानाच आपल्याला हे थापायचं आहे, म्हणजे वड्या व्यवस्थित थापल्या जातात. आता अजून हे मिश्रण याला चिकटते आहे, त्यामुळे मी आता जरा पलिता आहे तो चेंज करते.
कारण थोडंसं चिकटलं, कारण ऑलरेडी आपण ते मिक्स करतानासुद्धा थोडं चिकटलेलं असल्यामुळे हे पीठ चिकटतं आहे. त्यामुळे हे प्लेन असं हे उलातनं जरी तुम्ही घेतलं तरीसुद्धा मस्त असं हे पसरवून घ्यायचं. त्याला थोडंसं तेल लावून घ्या म्हणजे अजिबात चिकटणार नाही. एकसारख्या अशा वड्या पडतील अशा पद्धतीने हा लेअर एकसारखा असा पसरवून घ्यायचा. मी असं गोल पसरवून घेतलं आहे. तुम्हाला जर चौकोनी आकारात हवं असेल तर तुम्ही तशा पद्धतीने सुद्धा तुम्ही पसरवू शकता. आता पहा, हे मस्त असं मी हे पसरवून घेतलं. एकसारख्या अशा वड्या थापल्या जातील अशा पद्धतीने पसरवून घेतले. त्याच्यावर मी एक टेबलस्पून तीळ आहेत हे हे तीळ मी पसरवून घेते म्हणजे वड्या दिसायला खूप छान दिसतात. त्याचबरोबर याच्यावरती आपण अजून वड्या छान दिसण्यासाठी आणि चवीला सुंदर लागण्यासाठी इथं मी बारीक कोब ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे, ते घालून घेते आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. म्हणजे वड्या दिसायला पण छान दिसतात, शिवाय खायलासुद्धा सुंदर लागतात. खमंग आणि झणझणीत ही अशी आपली वडी तयार झालेली आहे. लगेचच थोड्या वेळात तुम्ही कापली तरीसुद्धा चालते किंवा थोडा वेळ ठेवून जरी तुम्ही नंतर कापलीत तरीसुद्धा चालते. आता हे माझे वड्या तयार आहेत, मी लगेचच कापते आहे. तुम्हाला दाखवेनच कशा पद्धतीची वडी आपली तयार झालेली आहे. या वड्यांना लग्न समारंभात ज्यावेळेस गारवा वगैरे घेऊ घेऊन जातात अशा वेळेससुद्धा या वड्या म्हणजे केल्या जातात. शक्यतो या वड्यांना खूप मान असतो. पितृपक्षात तर या केल्याच जातात. पहा, आपली वडी तयार आहे. मस्त आपण हे सर्व करू. शिवाय कधी भाजी नसेल तर अशा वड्या करून रस वा रसा बनवून त्याच्यामध्ये या वड्या सोडल्या जातात. एक प्रकारे कालवण तयार होतं. तर मित्रांनो, माझी ही आजची साधी सिंपल आणि पटकन तयार होणारी रेसिपी तुम्हाला कशी वाटली? जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब देखील करा. आणि पितृपक्षातील मी अशा बऱ्याच रेसिपी घेऊन येत आहे, त्या तुम्ही नक्की पहा. मित्रांनो, तुम्हीसुद्धा ही रेसिपी करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. त्याचबरोबर आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त रहा, नेहमीच आनंदी रहा. रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.